Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही गोष्टी जाणून घेणार आहोत त्या सगळ्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जाणून घेणार आहोत. कारण बघा, आजपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि हा जो पंधरवडा असणार आहे म्हणजे आज बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 पासून आज सुरू झालेला आहे. तर आपली सर्व पितृ अमावस्या येते 2 तारखेला. 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत हा पंधरवडा असणार आहे आणि या 15 दिवसांमध्ये आपल्याला पितरांची भरभरून सेवा करायची आहे. आता आपल्या घरातील जे पित्र ज्या तिथीला असतात त्या दिवसापुरता मर्यादित नसून आपल्याला संपूर्ण म्हणजे ह्या 15 दिवसांचा जो कालावधी आहे त्या दिवसांमध्ये रोजच्या रोज काही गोष्टींचा समावेश आपल्याला करायचा आहे. काही गोष्टी करायच्या आहे तर काही गोष्टी आपल्याला टाळायच्या देखील आहे. तर अशा कुठकुठल्या गोष्टी आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं नंतर मग काय नाही करायचं हे जाणून घेणारच आहोत. पण बघा, पितृदोष हा आपल्या पत्रिकेमध्ये म्हणजे जर तुम्ही पत्रिका बघितलेली असेल तर तुम्हाला ते सांगितलं असेल की तुम्हाला पितृदोष आहे, किंवा नसेल बघितलं तरीही आपल्याला पितृदोष आहे हे कसं ओळखायचं. तर बघा, बऱ्याचदा काय होतं की लग्न जमायला अडचणी होतात, म्हणजे काहीही अडचण नसते, शिक्षण चांगलं असतं, सगळं काही चांगलं असूनही विवाह जमण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. किंवा या व्यतिरिक्त लग्न झालं आहे परंतु संतती होत नाही, म्हणजे काय तर वंशवृद्धी होत नाही. जर अशी समस्या असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पितृदोष आहे असं समजावं. किंवा मग एखाद्या कामामध्ये सतत आपल्याला अडथळे निर्माण होत असतील, कुठलंही काम हाती घेतलं की त्यामध्ये आपल्याला अपयशच जर मिळत असेल तर आपले पित्र कुठेतरी नाराज आहे, आपल्याला पितृदोष आहे असं समजावं आणि हा दोष दूर करण्यासाठी मग काही गोष्टी आपल्याला आवर्जून कराव्या देखील लागतात. तर बघा, आता पितृदोष कसा ओळखावा हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला, पण अगदीच तुम्हाला पितृदोष म्हणजे तुमच्या पत्रिकेत नाही पण तरीही ह्या अडचणींना जर तुम्हाला सामोरं जावं लागत असेल तरीही तो तुमचा दोषच मानला जातो हे लक्षात घ्या. या व्यतिरिक्त आपण जर रोजच्या रोज जरी पितरांची थोडी का होईना सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहतो. आता पित्र म्हणजे काय, तर फक्त आपले आईवडील गेलेले असेल तरच मग का नाही ना, तसं नाही. तर यापूर्वी आपले आईवडिलांच्या अगोदर आपले आजी आजोबा असतात किंवा त्यांच्या अगोदरचे हे जे काही असतं पिढ्यानपिढ्या त्यांचे दोष आपल्यापर्यंत येत असतात आणि कुठेतरी ते कमी होण्यासाठी मग आपल्याला हे उपाय करायचे असतात. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की नाही, माझ्या आईवडिलांनी कुठलंही वाईट काम केलं नाही किंवा आम्ही काय कोणाचंही नुकसान केलं नाही. पण हो, त्यांनी जरी चुकीचं काम केलं नसेल तरीही त्यांच्या अगोदरची जी पिढी आहे कदाचित आपल्याकडून काहीतरी राहून गेलं असेल किंवा त्यांची इच्छा वगैरे अपूर्ण राहिली असेल आणि मग त्याचा त्रास हा आपल्याला सहन करावा लागत असतो. म्हणून त्यांच्या शांतीसाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, आता काय करायचं आहे ते बघूया. तर सर्वप्रथम रोजच्या रोज, आता तुम्ही आजच्या दिवशी हा व्हिडिओ बघत असाल तर उद्यापासून तुम्ही करू शकतात. आता हे 15 दिवसांमध्ये आपल्याला रोजच्या रोज हे करायचं आहे, पण जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघणार आहात तिथून पुढे तुम्ही करायला सुरुवात केली तरीही चालेल. तर रोज सकाळी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता हे फक्त सूर्याला अर्घ्य द्यायचं पितरांसाठीच का, तर नाही, आपल्याला रोजही असंही सूर्याला अर्घ्य द्यायचंच असतं, पण सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे हे लक्षात घ्या. आता हे झालं सगळ्यात पहिलं काम. त्यानंतर दुसरं जे काम आहे ते आपल्याला काय करायचं, तर दक्षिण दिशेकडे तोंड करून, म्हणजे आपल्या घराची जी दक्षिण दिशा आहे तिकडे तोंड करून जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो तसंच आपल्याला दक्षिण दिशेला देखील पितरांच्या नावाने किंवा पितरांचं नाव जसं पितृदेवताय नमः असं म्हणून पाणी अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने हा पहिला उपाय आपल्याला रोजच्या रोज न चुकता करायचा आहे. त्या पाण्यामध्ये देखील तुम्ही काळे तीळ टाकू शकतात. <clears throat> त्यानंतर दुसरं जे काम आहे ते म्हणजे तुळशीला जल अर्पण करणे. आता तुळशीला जल अर्पण करणे ही काही नवीन काम नाही, हे रोज आपण करत असतो. ही एक सेवा असते तुळशी मातेची किंवा विष्णू भगवानांचं स्मरण आपण करत असतो तुळशी मातेला जेव्हा जल अर्पण करतो तेव्हा, कारण त्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढत असते, लक्ष्मी प्राप्त होत असते. तर हे झालं पहिलं कारण. पण पितृपक्षामध्ये तुळशीला आपण जे जल अर्पण करतो ते एका वेगळ्या पद्धतीने आपल्याला अर्पण करायचं आहे, जेणेकरून तुळशी माता विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, परंतु त्यासोबतच आपल्या पितरांना देखील शांती मिळेल यासाठी आपल्याला हे काम करायचं आहे. पण ते करण्याची पद्धत आहे. करायचं काय आहे, तुळशीला जसं आपण तांब्याने पाणी घालतो ना तसं घालायचं नाही, तर एका पातेल्यात पाणी घ्यायचं आहे आणि ओंजळीने तुळशीला अशा पद्धतीने पाणी अर्पण करायचं आहे. आपल्याला एका पातेल्यात पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये ओंजळ बुडवायची आणि असं पाणी अशा पद्धतीने आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना आपल्या पितरांना शांती मिळावी, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावे अशी प्रार्थना करायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय असं कमीत कमी 11 वेळेस का होईना त्या ठिकाणी म्हणायचं आहे. बघा हा उपाय तुम्ही करून बघा, पितृदोष तुमचा दूर होण्यासाठी मदत मिळेल. त्यानंतर बघा आपल्याला ह्या 15 दिवसांमध्ये पितरांची सेवा करण्यासाठी नित्यसेवेमध्ये जी सेवा सांगितलेली आहे, बघा नित्यसेवा हा जो ग्रंथ आहे त्यावर पान नंबर 166 आणि 168 पितृसूक्त आणि पितृस्तोत्र हे दोनही आपल्याला म्हणायचं आहे. म्हणायला अगदी छोटंसं आहे, अगदी तुम्हाला 15 मिनिट लागणार आहे, पण आपल्याला ह्या दोन गोष्टी आवर्जून म्हणायच्या आहे. तुम्ही सकाळच्या वेळेस म्हणा, संध्याकाळच्या वेळेस म्हणा, तुम्हाला जेव्हा जमणार आहे तेव्हा म्हणा. बघा पान नंबर 166 168. पण आता तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ नाही तर मग काय करायचं, तर नित्यसेवा नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. किंवा मग ते म्हणणं शक्य नसेल तर आपल्या देवघरामध्ये आपल्या पितरांचे टाक असतातच, किंवा तेही नसतील तर तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप तरी करायचीच आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे रोज करायचं आहे.
त्यानंतर बघा, आता आपण जेव्हा पितरांची सेवा करतो ना तेव्हा आपल्याला पितृदोष दूर होण्यासाठी तर मदत मिळतच असते, पण ह्या पितृपक्षामध्ये जर आपण भगवान शंकरांची आराधना केली तर आपोआप आपल्याला पितृदोषांपासून मुक्तता मिळत असते. कारण भगवान शंकर म्हटलं तर आपल्या पितरांचे देखील दैवत मानलं जातं. त्यामुळे भगवान शंकरांना जर तुम्ही रोजच्या रोज तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन एक लोटा जल अर्पण करायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तुम्हाला जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही रुद्राभिषेक देखील करू शकतात किंवा भगवान शंकरांची जी सेवा तुम्हाला करणं शक्य होणार आहे ती सेवा तुम्ही करू शकता. त्याने देखील पितृदोषापासून मुक्तता मिळत असते. त्यानंतर बघा, तुम्हाला दररोज न चुकता संध्याकाळच्या वेळेस एक दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा लावायचा आहे. तुम्ही पंती घ्या, कुठलाही दिवा घ्या, पण आपल्याला तो दिवा दररोज न चुकता लावायचाच आहे. जोपर्यंत तो पेटता राहील तोपर्यंत पेटू द्या, नंतर विझला तर हरकत नाही. अशा पद्धतीचा एक दिवा लावल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर केला तर मग तीळ टाकण्याची गरज नाही. अशा पद्धतीचा दिवा पितरांचं स्मरण करून लावायचा आहे. आता हा दिवा घरामध्ये न लावता तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या गॅलरीत, तुमच्या गच्चीवर तुम्ही लावायचा आहे. घरामध्ये हा दिवा लावू नका. अशा पद्धतीने हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या पितरांना शांती प्राप्त होत असते. त्यानंतर बघा, ह्या पितृपक्षामध्ये जेव्हा आपल्या घरी पित्र असतात तेव्हा आपण एखादं जोडपं जेवू घालत असतो. आपल्या घरामध्ये कोणी म्हणजे महिला गेलेली असेल, सवाष्ण गेली असेल तर आपण सवाष्ण जेवू घालतो किंवा आपल्या घरातील कोणी आजोबा वगैरे गेले असतील तर त्यांच्या नावाने एक माणूस आपण जेवू घालत असतो. तर हे बघा, तुमच्या घरामध्ये पित्र घालत असो नसो, आता बऱ्याचदा काय होतं की दोन भाऊ असतात, मग एकाच भावाकडे पित्र जेवू घातले जातात. पण हे बघा, तुमचं जर घर वेगळं असेल तर तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये आवर्जून एक जोडपं जेवू घालायलाच हवं. त्यांना जेवायला जेव्हा तुम्ही बोलवतात तेव्हा फक्त जेवण न देता ते आपल्या पित्राच्या रूपामध्ये आलेले आहे, त्यामुळे काहीतरी दान दक्षिणा किंवा काहीतरी आपल्याला त्यांना द्यायचं आहे. मग तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार तुम्ही त्यांना काहीही देऊ शकता, तुम्ही चप्पल देऊ शकतात किंवा गरजेची एखादी वस्तू देऊ शकतात. अशा पद्धतीने त्यांना म्हणजे आपण दानधर्म करायचा आहे. त्यानंतर बघा, आता आपल्याला <coughs> पिण्याच्या पाण्याजवळ देखील एक दिवा लावून ठेवायचा आहे. आता कंटिन्यू तो दिवा लागलाच पाहिजे असं नाही, जोपर्यंत पेटेल तोपर्यंत लावा, सकाळी लावा आणि संध्याकाळीही लावा. फक्त गॅसच्या ओट्यावर जर तुम्ही पाण्याचे भांडे भरून ठेवत असाल तर थोडीशी काळजी घ्या की काही अपघात होणार नाही. पण अशा पद्धतीचा एक छोटासा दिवा आपल्याला माठाजवळ किंवा जिथे तुम्ही पाण्याचा हंडा भरून ठेवतात तिथे लावायचा आहे, जेणेकरून आपले जेव्हा पित्र आपल्या घरी येतात तेव्हा त्यांना म्हणजे पाणी कुठे आहे हे कळण्यासाठी आपण तो दिवा लावत असतो. तर हा देखील तुम्ही उपाय करून बघा. हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे ती फक्त ह्या दिवसांमध्ये नव्हे तर अमावस्या, पौर्णिमा ह्या तिथी असतात त्याला देखील केली जाते. तर आवर्जून हा छोटासा उपाय देखील तुम्ही करून बघा. तर बघा, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या करण्याच्या झाल्या. आता एक गोष्ट महत्त्वाची करायची ती म्हणजे काय, तर मुंग्यांना साखर खाऊ घालायची. पक्ष्यांसाठी आपल्याला काहीतरी खाण्यासाठी काही तुम्ही धान्य ठेवू शकतात किंवा कावळा जर तुमच्या अंगणामध्ये दररोज आला आणि त्याने आपल्या घरचं जर अन्न ग्रहण केलं तर नक्कीच आपला पितृदोष दूर होत असतो. त्यांच्या रूपाने आपले पितृ सुखावले जात असतात हे लक्षात घ्या. त्यामुळे पितरांना तर शांती मिळावी असं तुम्हाला वाटत असेल तर कावळ्याला दररोज दररोज तुम्हाला एक घास काढायचा आहे. मग तुम्ही तो चपाती ठेवू शकतात किंवा भात, दही भात जर ठेवला तर अतिउत्तम. दही भात ठेवण्याचा प्रयत्न करा, दक्षिण दिशेला ठेवा, पण अगदी दक्षिण दिशा मिळाली नाही तुम्ही कुठेही तुमच्या गच्चीवर किंवा गॅलरीत किंवा अंगणामध्ये ठेवू शकतात, पण कावळ्यासाठी दररोज आपल्याला हा घास काढायचा आहे. पण आता कावळाच आला नाही तर काय करायचं? तर हे बघा, कावळा नाहीच आला तर इतर पक्षीही ते खाऊ शकतात, त्यामुळे फार मनात विचार आणू नये. पण पक्ष्यांसाठी मात्र आपल्याला अशा प्रकारे काहीतरी खायला ठेवायचंच आहे. या व्यतिरिक्त कुत्र्याला, गाईला देखील आपल्याला एक चपाती किंवा घास काढायचा आहे. गाईचा घास किंवा कुत्र्याला जर तुम्ही रोजच्या रोज चपाती खायला दिली तर त्याने देखील पितृदोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी मदत होत असते. आता हे झाल्या करण्याच्या गोष्टी. आता आपल्याला करायचं काय नाही हे बघूया. तर हे बघा, ह्या दिवसांमध्ये गृहप्रवेश करू नये, वास्तुशांती करू नये, या व्यतिरिक्त डोहाळ जेव, नामकरण ह्या गोष्टी केल्या जात नाही. त्यानंतर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आम्ही गुरुचरित्र करायचं आहे, करू का? तर काही जण गुरुचरित्र वगैरे किंवा हे पारायण जे आहे त्याला नकार देतात, पितृपक्षात करू नये असं म्हटलं जातं, पण त्याचं फार गंभीर कारण नाही. एक गोष्ट बघायला गेली तर हा जो पितृपक्ष असतो ना तो देवांची सेवा करण्याऐवजी पितरांची सेवा करण्याचा महिना मानला जातो. देवांची सेवा आपण इतर वेळेसही करत असतो, 12 महिने आपण देवांची सेवा करत असतो, पण पितरांची सेवा करण्यासाठी फक्त हे 15 दिवस मिळतात. आणि म्हणून देवांची सेवा थोडीशी बाजूला ठेवून जर आपण पितरांच्या सेवेकडे लक्ष दिलं तर नक्कीच आपण त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. बाकी त्यामागे पारायण करण्याला कुठलंही वेगळं कारण नाही. तुम्हाला जर करायचीच असेल सेवा तर ह्या दिवसांमध्ये तुम्ही पितरांची सेवा करा, एवढं मी तुम्हाला आवर्जून सांगेल. तर बघा ना, तुम्हाला आपलं पारायण करण्याची इच्छा असेलच तर तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचा तुम्ही पारायण करू शकता. यामध्ये 1 ते 14 अध्याय आहे. जर तुम्ही दररोज 2 अध्याय जरी वाचले तरीही 7 दिवसात तुमचं एक पारायण होणार आहे, म्हणजे 15 दिवसात तुमचे 2 का होईना पण पारायण होतील. तेवढाही वेळ नसेल तर रोज एक जरी अध्याय वाचला तर ह्या 15 दिवसांमध्ये तुमचा एक पाठ पूर्ण होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही गुरुचरित्र वगैरे करण्याचा विचार करत असाल तर ते तुम्ही नंतरही करू शकतात. तर तुम्हाला करायचं असेल तर ही सेवा तुम्ही नक्कीच करा, याने खूप असे लाभ बघायला मिळतात. संतती प्राप्ती किंवा घरामधले वादविवाद किंवा आर्थिक समस्या, जे काही दोष आहे ते दूर होण्यासाठी हा एक अध्याय पुरेसा ठरतो किंवा ह्या जो एक ग्रंथ आहे तो पुरेसा ठरतो. तर नक्कीच तुम्ही ह्या ग्रंथाचं वाचन करा. तर स्वामी भक्त हो, काय करायचं काय नाही करायचं हे सांगण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या असतील तर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणारच आहोत, त्यामध्ये बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेणारच आहोत. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. याविषयी काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.